मित्रांनो, आज आलो एक गाडी घेऊन माझी स्वतःची. जरा ऑइल बिल चेक करतो जरा थोडं. बघू, झाडून साफसफाई करतो. काय सकाळी लोना कालची जरा ते करंट येणार झालं तर म्हणून लावली होती. प्रॉब्लेम होता का ते फ्यूज उडला होता इथला साईडचा. ते फ्यूज टाकला नवीन कालच. जर चालू झाले, रात्रीच केली होती चालू याला. बघा मला झाडा साफसफाई करतो थोडी जरा. मित्रांनो, बोलणाऱ्याचं काय जात नाही, पण स्क्रू टाईट करणाऱ्यालाच जबाबदारी असते. चला तर साफसफाई केली, पण आता घाण घाण नसते गॅरेजमध्ये एवढी. जर माती, जरा माती कुठली ते बघा, पायाखाली माती लागली. पण चेन आले एक जणांना गावात, तर ते आता त्यांच्या मशीनला, ह्याच्या मशीनला बसवायचं वाटतं, पेरणी यंत्राला. ते लॉक बघ म्हणले मला, ते लॉक तोड म्हणले, ते चेन आणून टाकलं. बघावं त्याचं काय होतं. साफसफाई अगोदरच करावी लागेल.
ए, का रे? दिसाना गेला सर.
गाडी काढली बाजूला गाडीचं.
कुठे येणार? हा, आता किती पोट वाढते? एवढं पोट तर वाढले.
एवढा काय केलं व्हायला का? जन्म झाला का एवढा?
हा?
काय आपलं छापतो तिकडे.
तिथे बसायला ज्या दिवशी धंदा होता त्या दिवशी बसायला लागते निवांत. काय
गोळ्या तिच्या खांदे.
होय रे.
काही मित्रांनो, चेन तोडतोय ना, चेन तुटते म्हणजे उगं ते सारखं त्याला ठोकण्या परिस्थिती भारी आहे म्हणायचं आपलं. लोणाला मित्रांनो, काल ते गिऱ्हाईक सांगून गेले, त्याचं ऑइल बिल चेक कर म्हणते, ऑइल टाका जरा, बघा ऑइल कसं आहे ते काय. आता लय दिवस झालं याला, चांगलं 3-4 महिने झालं ऑइल टाकून. आपल्याकडे टाकतात, शेताकडे जास्त नसते यांच्या फेऱ्या, शेताकडे गाड्या असते, त्याच्यामुळं ऑइल बी जरा खराबच दिसाले. बघू फोन करून टाकावं त्यांना, जरा खराबच वाटायला लागलं, बघितलं जरा थोडं.
खराब नाही तरी एवढं वाटा नाही बा, काय एवढं नाही लय तरी. आता लय खराब असतं, काळं भर पडत ते काजळीने. पण टाकावं आता 2-3 महिने झाले, बघू त्याला फोन करतो काय म्हणतो बघू. नट लय अडचणीत ही नट निघत नाही, त्या बीटपणा लावावं लागते, असं तर नट निघतच नाही. ते जर्मनचं टोपण आहे त्याच्यामुळं का त्या लोणाचं एक वेगळंच आहे जसं आहे सिस्टीम बाबा. त्याला ते हे लावल्याशिवाय निघतच नाही, काय म्हणते त्याला बीटपाना. खराब ऑइल ते डबडं ऑइलचं डबडं घरी नेऊन ठेवले. खराब ऑइल निघाले की डबड्यात भरून ठेवायचा मस्त पैकी. डबड्यात पुन्हा काय जास्त झालं की डबडे जास्त जर झाली तर नेऊन टाकायचं पुन्हा. तर घरी बी इथे बी ठेवलं का कोण बी ऑइल मागते, त्या कुटी मशीनला कोण बी घेऊन जाते, काय सांगा तुम्ही. साफसफाई असते बघा. पुन्हा एकदा झालं का खराब ऑइल काढलं साफसफाई करून ठेवायची, म्हणजे पुढचा जर चांगला ऑइल काढायचं असलं तर ते डबा अगोदर साफ करून ठेवायचं, म्हणजे पुन्हा घाण नको. म्हणजे घाण कसं होतं लय बेकार दिसते पुन्हा. साफसफाई असते माझ्या डब्याची कंटिन्यू. बघा ऑइलचा डबा सुद्धा साफ करून ठेवत असं, म्हणजे घाण नकोच. बघा आता आपल्या गाडीचं ऑइल चेक करावं जरा, ते लय दिवस झाला ऑइल चेक करून,
काय पाहिजे या दम नाही का
म्हणजे बरंच सारखंच जास्त हिंडा लागले त्याच्यामुळे बघा ऑइल चेक करावं.
नाही रे, जरा जरा भाडं द्यायचं 6,000, 6,000 भाडं द्यायचं, त्याच्यामुळे थांबलं.
काय सांगा दुसऱ्या गाड्या करत करत आपल्या गाड्या राहते नीट करत, काय सांगा.
हां, मग वर्षाच्या एकदा असते, त्याच्यामुळे थांबवलं जरा तुला.
ते म्हणते की बाबा टेलरचं कपडे कधी फाटलेले असते पुन्हा आणि ते आहे तरी कमी आहे बाबा ऑइल लेवल. आणि मेकॅनिकलची गाड्या कधी बी खराब असते तेच. त्याला चेन सेटिंग करतो, चेन सेटिंग जरा उतरले वाजा नाही तरी तरी करतो थोडेफार. पुन्हा कसं होतं ह्याला टाईम भेटत नाही करायचं.
काय होतं, एक गिऱ्हाईक होतं त्यांचं, ते पाठीमागचं ती ब्रेक अडकूनच बसत होतं. ते मग ते पुन्हा त्या ह्याला हे काढलं, कामध्ये ब्रेकचं कॅम कॅम काढून आपलं साफ करून बसवते. त्याच्यामध्ये जरा घाण कसं असतं, त्या ऑइल बिल करून बसवलं का त्याला. मग हे जर लायनर बिनर घासून बसवावी जरा व्यवस्थित, नाहीतर ती लय वाजा लागले का. कॅम एकदा काढून त्याला मध्ये ऑइल बिल लावून बसवलं का व्यवस्थित, म्हणजे पुन्हा टेन्शन नाही एकदा हे केलं की. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, बिघाड हे काही वेळाचं असतं, पण धावणं हे कायमचं असतं. झालं बघा मित्रांनो, प्रत्येक वेळेस आता असं काय करीत असतं माहिती आहे का, प्रत्येक काम झालं की पानं भरून ठेवायचं. म्हणजे कसं होतं, पुन्हा पुन्हा तीन तीनदा पानं पुसायचा नको विषय. म्हणजे घाण साफसफाई होते ते कसं असते, पानं स्वच्छ बी असल्यावर जरा लक्ष्मी येते. हे काळं असलं की मलाच पटत नाही, मी ते साफसफाई करून व्यवस्थित पानं पुसून ठेवत असतो. म्हणजे पुन्हा हो अगर न हो पुसणं. घाण हात घाण झाले, भरपूर घाण झाला. लुणं झाले, चालू करून येतो आता. ऑइल बदललं आहे, करतो दुकान बंद. बस आजचा पुरतं इतकंच मित्रांनो. फिट गेली.
10 नंबर. पाहुणा खतरनाक आहे, पाहुण्याचे नाद करत नाही.